नमस्कार, श्री स्वामी समर्थ. Utkarsh Jyotish चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे. जवळजवळ प्रत्येकाच्याच घरात महादेवाची पिंड ठेवलेली असते. मात्र हे शिवलिंग घरात ठेवण्याचे काही नियम देखील आहेत. भोलेनाथ हे परम दयाळू दैवत मानले जाते. मात्र क्रोध आल्यानंतर त्यांच्या इतका रागही कुठल्या दैवताला बघायला मिळत नाही. भक्तिभावाने भक्ताने केलेली महादेवांची पूजा मनोकामना पूर्तीसाठी खूपच लाभदायी मानतात. देवघरात शंकराची पिंड ठेवून त्यांचे पूजन केले जाते. मात्र आजच्या या व्हिडिओमधून देवघरामध्ये पिंड ठेवताना ती कशी ठेवावी, कुठल्या दिशेला ठेवावी, देवघरात शिवपिंड ठेवण्याची योग्य जागा कुठली, या सर्व गोष्टींची माहिती आजच्या या व्हिडिओमधून आपण बघणार आहोतच. त्याचबरोबर या शिवपिंडीवर कुठली सेवा करावी व सेवा करताना कुठल्या चुका टाळाव्यात, कुठल्या नियमांचे पालन केले जावे, या संपूर्ण गोष्टींची माहिती आपण जाणून घेऊया. मात्र त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत अवश्य बघा. प्रापंचिक माणसाने देवघरात शिवलिंग अवश्य ठेवावं. मात्र ते ठेवताना अंगठ्यापेक्षा जास्त उंचीचं असू नये. अर्थातच 3 इंचापेक्षा जास्त उंच शिवलिंग आपल्या देवघरात नसावं. आपल्या घरात अथवा देवघरात शिवशंकराचा फोटो किंवा मूर्ती कधीही ठेवली जात नाही. भगवान शिवशंकर यांचा फोटो किंवा मूर्ती कधीही ठेवली जात नाही, कारण ती शिवशंकरांचा फोटो किंवा मूर्ती स्मशानात असते आणि म्हणूनच त्याला स्थापना देवघरात कधीही करू नये. देवघरामध्ये फक्त शिवलिंग ठेवावे. बरेच जण तुळशीच्या कुंडीमध्ये किंवा तुळशी वृंदावनात शिवलिंग ठेवतात, मात्र ते साफ चुकीचे आहे. चुकूनही तुळशी वृंदावनावर किंवा तुळशीच्या कुंडीमध्ये शिवलिंग अजिबात ठेवू नये. त्याच ठिकाणी बघतो की तुळशीच्या कुंडीत देव ठेवलेले असतात, मात्र ते देव महादेव नसून शालिग्राम ठेवलेले असतात. म्हणून तुम्ही चुकूनही तुम्हाला माहीत नसेल आणि तुम्ही तुळशीच्या कुंडीत शिवलिंग ठेवलेले असेल तर ते काढून घ्या आणि तुळशीच्या कुंडीमध्ये शालिग्राम असेल त्यांची स्थापना करा व दररोज तुळशीला पाणी घालताना, तुळशीची पूजा करताना शाळीग्रामाची देखील पूजा करायला विसरू नका. जेव्हा देवघरामध्ये आपण महादेवाची पिंड ठेवतो त्यावर नागनंदी नसावा. अर्थातच नागनंदी विरहित पिंड देवघरात ठेवावी. नंदीची जागा ही मंदिराच्या बाहेर असते, त्यामुळे पिंडीबरोबर नंदी असलेल्या स्वरूपात पिंड नसावी. महादेवाच्या पिंडीला अतिशय लोकप्रिय आणि न्यायप्रिय मानतात. असे सांगितले जाते की त्यामुळे एकापेक्षा अधिक शिवलिंग आपल्या देवघरात कधीही ठेवू नयेत, ज्यामुळे वास्तुदोष निर्माण होतो, ज्यायोगे कुटुंबात अनेक समस्या निर्माण होतात. दैनंदिन जीवनात निरनिराळ्या समस्यांना तोंड द्यावे लागते आणि म्हणूनच आपल्या घरात नागनंदी विरहित एकच शिवलिंग ठेवावे. आणि शिवलिंग जर आपण आपल्या देवघरामध्ये ठेवले असेल तर प्रत्येक सोमवारी प्रदोष व्रताला, महाशिवरात्रीला किंवा महिन्याची शिवरात्री असेल तर अशा शुभ मुहूर्तावर शिवलिंगाला दुधाचा अभिषेक अवश्य करावा. जर रोज तुम्ही दुधाचा अभिषेक देवाला करत असाल तर अतिशय उत्तम. शिवलिंगावर दुधाचा अभिषेक केला जातो. आपल्याला माहीत आहे का की शिवलिंगावर दूध वाहण्याची जी ही परंपरा आहे ती समुद्र मंथनाशी संबंधित आहे. पौराणिक कथेनुसार समुद्र मंथनातून सर्वात पहिले हलाहल नावाचे विष बाहेर पडले.
या विषाच्या दाहकतेने सर्व देवता आणि दैत्य जळू लागले. त्यावेळेस प्रार्थना केल्यानंतर भगवान शिवांनी या हलाहल विषाला तळहातावर ठेवून विष प्राशन केले, पण त्यांनी हे विष कंठाच्या खाली जाऊ दिलं नाही. त्यामुळे त्यांचा कंठ निळा पडला आणि त्यांना नीलकंठ असे नाव पडले किंवा नीलकंठ नावाने ते संबोधले जाऊ लागले. या विषाचा प्रभाव भगवान शिव आणि त्यांच्या जटामध्ये देवी गंगेवर सुद्धा होऊ लागला. विषाच्या दाहाला कमी करण्यासाठी देवतांनी भगवान शिवाला दूध ग्रहण करण्याचा आग्रह धरला आणि भगवान शिवांनी दूध ग्रहण केले. त्यांच्या शरीरावरील विषाचा प्रभाव त्यामुळे कमी होऊ लागला आणि तेव्हापासूनच शिवलिंगावरती दूध अर्पण करण्याची प्रथा सुरू झाली. आता देवघरामध्ये तुम्ही जर पायरीनुसार देवतांची मांडणी केली असेल तर सर्वप्रथम वरच्या पहिल्या पायरीवर तुमचं जे आराध्य दैवत असेल त्या आराध्य दैवताची मूर्ती किंवा मग फोटो स्थापन करावा. आराध्य दैवत तुमच्या घराण्याचे श्री स्वामी समर्थ महाराज असतील, गजानन महाराज असतील किंवा साईबाबा असतील किंवा मग गणपती बाप्पा असतील तर त्यांचे फोटो मूर्ती सर्वप्रथम पहिल्या पायरीवर ठेवावी. दुसऱ्या पायरीवर कुलदेवी आणि कुलदैवता यांचे टाक ठेवावे. त्यानंतर तिसऱ्या पायरीवर आपल्या उजव्या हाताला सर्वप्रथम गणपती बाप्पा, त्यानंतर गणपती बाप्पांच्या उजव्या हाताला बाळकृष्ण व बाळकृष्णाच्या बाजूला अन्नपूर्णा माता आणि त्यानंतर शेवटी शिवलिंग ठेवावे आणि त्यानंतरच्या खालच्या पायरीवर यंत्र ठेवावे. यंत्रांमध्ये श्रीयंत्र, कुबेर यंत्र, रुद्रयंत्र यांचा समावेश अवश्य असावा. आणि शेवटच्या पायरीवर पितरांचे टाक जे तुमच्याकडे असतील तर ठेवावेत, नसल्यास नवीन पायंडा पाडू नये. घंटा, शंख देखील शेवटच्या पायरीवर ठेवावा. अशा पद्धतीने योग्य रीतीने देवघराची आणि देवघरातील देवतांची मांडणी केलेली असावी. देवघरात जेव्हा तुम्ही शिवलिंग ठेवतात तेव्हा जलाधारी उत्तरेकडे असावी. जलाधारी अर्थातच शिवलिंगावर पाणी टाकतात तेव्हा ते पाणी जिथून वाहून खाली जातं त्याला जलाधारी म्हणतात. ही जलाधारी उत्तरेकडे येईल अशा प्रमाणे शिवलिंग देवघरात ठेवावं. देवघरात शिवलिंग ठेवल्यानंतर आपल्या डाव्या हाताला शिवलिंगाच्या उजव्या बाजूला म्हणजेच जलाधारीच्या बाजूला कोणत्याही देवता मूर्ती ठेवू नये. त्यामुळे आपल्या डाव्या हाताला शिवलिंग ठेवावे आणि त्यानंतर कोणतीही दैवत ठेवू नयेत, देवतांची मूर्ती ठेवू नये. प्रत्येक सोमवारी शिवरात्र आणि प्रदोष या दिवशी शिवलिंगाची पूजा अवश्य करावी आणि या पूजेच्या वेळेस बेलपान, धोत्र्याचे फूल शिवलिंगावरती अवश्य अर्पण करावे. शिवलिंगाला पांढरी फुलं देखील अर्पण केली जाऊ शकतात. फक्त लाल फूल आणि केतकीचे फूल शिवलिंगावर वाहू नये. यामागे एक आख्यायिका देखील सांगितली जाते. शिवपुराणानुसार एकदा ब्रह्मा आणि विष्णू यांच्यात वाद निर्माण झालेला असतो आणि तो वाद असा असतो की श्रेष्ठ कोण. या श्रेष्ठत्वावरून रंगलेल्या वादामध्ये न्यायाधीश महादेवांना केलेले असते आणि महादेवांच्या मायेने एक मोठे ज्योतिर्लिंग तयार केले जाते. महादेव आज्ञा करतात ब्रह्मा आणि विष्णू यांना की आदी आणि अंत याचा शोध जो कोणी लावेल तो सर्वश्रेष्ठ असेल. आदी आणि अंताचा शोध घेताना ब्रह्मदेव खूप खूप वरती जाऊ लागले. मात्र त्यांना कुठेही आधीचाही शोध लागेना आणि अंताचाही शोध लागेना. मात्र त्याच वेळेस त्यांना केतकीचे पुष्पही दिसले. तेव्हा ते केतकीचे पुष्प घेऊन खोटी साक्ष देण्यासाठी त्या ठिकाणी प्रकट झाले आणि विष्णूंनी मात्र सांगितले की या ठिकाणी आधी आणि अंताचा कुठल्याही प्रकारे ठांग पत्ता लागत नाही. त्यावेळेस ब्रह्मदेवांनी आपल्या गोष्टीचा सत्यता पुरावा देण्यासाठी आपल्या बाजूने केतकीच्या फुलाला साक्ष द्यायला सांगितले आणि नेमकी ती साक्ष खोटी असल्याने महादेवांना राग येऊन महादेवांनी ब्रह्मदेवांचा शिरच्छेद केला आणि तेव्हापासून पाच मुख असलेले हे ब्रह्मदेव चार मुखाचे म्हणवले जाऊ लागले. केतकीच्या फुलाने देखील खोटी साक्ष दिली आणि म्हणूनच महादेवांच्या पूजेत केतकीच्या फुलाला वर्ज्य मानले जाते. तेव्हापासून शिवलिंगावरती केतकीचे फुल कधीही वाहिले जात नाही. म्हणून ही गोष्ट कायम लक्षात असावी. महादेवांची पूजा करताना अक्षता वाहत असाल तर त्या अखंड स्वरूपात असाव्या. रंगवलेल्या किंवा खंडित झालेल्या अक्षता कधीही वाहू नये. तसेच शिवलिंगाच्या वरती कधीही हळदी कुंकू वाहू नये, अर्पण करू नये. शिवलिंगावरती विभूती अर्पण केली जाते. तसेच शिवलिंगाला सर्वात जास्त प्रिय चंदन असल्याने चंदन अर्पण करावं. ज्यांच्या कुटुंबात कलह सदृश परिस्थिती असेल, पती पत्नीमध्ये नियमित वादविवाद होत असतील, घरातील मुलं हट्टी आणि अवज्ञाखोर असतील, न ऐकणारी असतील, आजारपण सतत घरात डोकवात असेल, कुटुंबात एखादी व्यक्ती बाधित असेल, तर अशा सर्व मंडळींसाठी महादेवाच्या पिंडीवर अभिषेक करून ते तीर्थ संबंधित व्यक्तीला द्यावे, ज्यामुळे त्या त्या गोष्टींपासून सुटका होऊन लाभ होतो. महादेवाच्या पिंडीवरच्या अभिषेकाचे तीर्थ अशा व्यक्तींना दिल्याने त्यांना त्यांच्या रागातून, बाधेतून, आजारपणातून नक्कीच आराम मिळतो. अभिषेक कशा प्रकारे करावा तो यापूर्वीच्या काही व्हिडिओमध्ये आपण सखोल माहितीसह दिलेले आहे. तरी देखील शिवलिंगावर सुरुवातीला स्वच्छ पाण्याने अभिषेक करावा, त्यानंतर पंचामृत व्हावे, नंतर दूध अर्पण करून दुधाचा अभिषेक करावा. दुधाचा अभिषेक करताना दूध कधीही पॅकेटचे किंवा तापवलेले दूध वापरू नये. दुधाचा अभिषेक झाल्यानंतर शिवलिंगाला स्वच्छ पाण्याने धुवून देवघरात स्थानापन्न करावे. चंदन अर्पण करावे, भस्म अर्पण करावे, बेलपत्र, पांढऱ्या रंगाची फुलं देखील देवाला अर्पण करावी, पांढऱ्या अक्षता अर्पण कराव्यात. त्यानंतर शिवलीलामृत ग्रंथातील 11व्या अध्यायाचे पठण करावे. या 11व्या अध्यायालाच रुद्राध्याय असे सुद्धा म्हटले जाते. अवश्य याचेही पठण करावे. महामृत्युंजय मंत्राचा जप तोही अवश्य करावा आणि शंकराच्या पिंडीवर भगवान शिव यांच्या सेवेने सुंदर असा अनुभव मिळून तुमच्याही जीवनातील सर्व अडचणी दूर होण्यास नक्कीच मदत होईल. महादेवांची साध्या सोप्या पद्धतीने सेवा कशी करावी कशी केली जाते आणि त्या सेवेने सहज प्रसन्न कसे होतात, भक्तांच्या मनोकामना पूर्ण करतात. शिवरात्रीच्या निमित्ताने आपण वेगवेगळ्या व्हिडिओंच्या माध्यमातून याबद्दल संपूर्ण माहिती नक्कीच बघणार आहोत. तेव्हा पुढे येणारे सर्व व्हिडिओ आवर्जून बघायला विसरू नका. आजचा हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. चॅनलवरती जर आपण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.